देशाच्या भावी मतदारांनो, नमस्कार. पण मतदार होण्यासाठी तुम्हाला आधी स्वतःची मतदार म्हणून नोंदणी करून घेणं आवश्यक आहे. महत्त्वाचं म्हणजे आता ही नोंदणी करण्यासाठी तुम्हाला संबंधित कार्यालयात फेरी मारावी लागेलच असं आता बिलकुल नाही. त्याउलट आता तुम्ही घर बसल्या आणि अवघ्या काही मिनिटांमध्येच ऑनलाईन पद्धतीनं मतदार म्हणून स्वतःची नोंदणी करण्यासाठीचा अर्ज दाखल करू शकता. ते कसं, हेच आपण या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. तेव्हा ही प्रक्रिया लक्षपूर्वक समजून घ्या आणि स्वतःचा मतदार म्हणून नोंदणी करण्यासाठीचा अर्ज ऑनलाईन पद्धतीनं दाखल करा. त्याआधी मतदार म्हणून स्वतःची नोंदणी करण्यासाठी तुम्हाला दोन अटींची पूर्तता करायची आहे. यातली पहिली अट अशी की तुम्ही भारताचे नागरिक असायला हवेत, तरच मतदार म्हणून स्वतःची नोंदणी करण्यासाठीचा अर्ज तुम्ही भरू शकता. तर दुसरी अट अशी की ज्या वर्षी तुम्ही मतदार म्हणून नोंदणी करत आहात, त्या वर्षीच्या 1 जानेवारी रोजी तुमचं वय 18 किंवा त्यापेक्षा जास्त असायला हवं. आता हा अर्ज भरण्याची ऑनलाईन प्रक्रिया अधिक सोपी आणि सुलभ व्हावी यासाठी तुम्ही गरजेचे दस्तऐवज आधीच तयार करून ठेवा, म्हणजे पुढची प्रक्रिया तुम्ही अवघ्या काही मिनिटांमध्येच पूर्ण करू शकाल. आता तुम्हाला कोणकोणते दस्तऐवज लागणार आहेत ते आपण पाहूयात. पहिला दस्तऐवज म्हणजे तुमचं छायाचित्र. त्यानंतर तुमच्या वयाच्या पुराव्यासाठीचा दस्तऐवज. यासाठी तुम्ही तुमचा जन्मदाखला, शाळा सोडल्याचा दाखला, तुमची जन्मतारखेची नोंद असलेली इयत्ता 5वी, 8वी, 10वी किंवा 12वीची गुणपत्रिका, पॅन कार्ड, वाहन चालक परवाना, आधार कार्ड तसंच भारतीय पासपोर्ट यांपैकी कोणताही एक दस्तऐवज देऊ शकता. याचप्रमाणे तुम्हाला तुमच्या निवासाचा पुरावाही द्यायचा आहे. त्यासाठी तुम्ही बँक, किसान किंवा टपाल कार्यालयाचे चालू खातेपुस्तक म्हणजेच पासबुक, शिधावाटप पत्रिका म्हणजेच रेशन कार्ड, भारतीय पासपोर्ट, वाहन चालक परवाना, अलीकडचा भाडेकरार, पाणी, टेलिफोन, वीज किंवा गॅस जोडणीचे अलीकडचे देयक म्हणजेच बिल. हे देयक तुमच्या स्वतःच्या नावावर नसेल तर तुमच्या जवळच्या नात्यातल्या व्यक्ती म्हणजे आई, वडील, पती किंवा पत्नीच्या नावे असेल तरी चालू शकते. प्राप्तिकर निर्देशपत्रिका म्हणजेच इन्कम टॅक्स असेसमेंट ऑर्डर, तसंच भारतीय टपाल विभागाद्वारे तुमच्या सध्याच्या निवासस्थानाच्या पत्त्यावर तुम्हाला प्राप्त झालेले कोणतेही टपालपत्र, यांपैकी कोणताही एक दस्तऐवज तुम्ही देऊ शकता. याशिवाय जे इतर दस्तावेज द्यायचे आहेत ते आपण पाहूयात. हे दस्तावेज म्हणजे जोडपत्र 2 आणि जोडपत्र 3. ही दोनही जोडपत्र म्हणजे एक प्रकारची प्रतिज्ञापत्र किंवा घोषणापत्र आहेत. या दोन्ही जोडपत्रांच्या अर्जांची छायाचित्र आपण इथे पाहत आहात.
हे जे पहिलं छायाचित्र दिसतंय ते आहे जोडपत्र 2. तुम्ही जर 18 ते 21 वर्ष या वयोगटातले असाल, पण तुमच्याकडे वयाचा पुरावा नसेल, तर तुम्ही वयाचा पुरावा म्हणून हे जोडपत्र 2 अपलोड करू शकता. त्यासाठी तुम्हाला या जोडपत्र 2च्या नमुन्यात दिलेला तपशील भरायचा आहे. मग त्यावर तुमच्या मातापित्यापैकी कोणाही एकाची स्वाक्षरी करायची आहे. जर का मातापित्यापैकी कोणीही हयात नसेल, तर तुम्ही ग्रामपंचायतीचे सरपंच किंवा संबंधित महानगरपालिका समितीच्या सदस्याची स्वाक्षरी घेऊनही हा अर्ज अपलोड करू शकता. आता हे जे दुसरं छायाचित्र दिसतंय ते आहे जोडपत्र 3. जेव्हा तुम्ही या अर्ज प्रक्रियेत तुमच्या जन्मतारखेचा तपशील देता, तेव्हा तुम्हाला हे जोडपत्र अपलोड करायचा पर्याय दिसायला लागतो. अर्थात जर 21 वर्षा वयापेक्षा जास्त वयाचे असाल तरच हा पर्याय दिसतो. मात्र 18 ते 21 वयोगटासाठी हा पर्याय दिसत नाही. याचाच अर्थ असा की तुम्ही 21 वर्षापेक्षा जास्त वयाचे असाल तरच तुम्हाला हे जोडपत्र अपलोड करावं लागतं. त्यासाठी तुम्हाला या जोडपत्र 3च्या नमुन्यात दिलेला तपशील भरायचा आहे, त्यावर तुमची स्वाक्षरी करायची आहे आणि मग ते अपलोड करायचं आहे. महत्त्वाची गोष्ट अशी की कोणत्याही मार्गानं तुम्हाला तुमच्यासाठी आवश्यक जोडपत्राचा नमुना डाउनलोड करून घेता आला नाही किंवा त्याची प्रिंट मिळवता आली नाही, तर तुम्ही या छायाचित्रांमध्ये या नमुन्यांचं जे स्वरूप पाहत आहात, अगदी त्याच स्वरूपात हा नमुना हाती लिहून तयार करू शकता आणि त्यात योग्य तपशील भरून, योग्य स्वाक्षऱ्या करून त्यांचं छायाचित्रही अपलोड करू शकता. इथे एक आणखी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. जर का तुम्ही या अर्जात खोटी माहिती भरल्याचं आढळून आलं, तर तो लोकप्रतिनिधित्व अधिनियम 1950च्या कलम 31 अन्वये दंडनीय अपराध असणार आहे. ती म्हणजे हे सगळे दस्तऐवज तुम्हाला इमेजच्या स्वरूपात म्हणजे JPG किंवा JPEG या फॉर्मॅटमध्येच तयार ठेवायचे आहेत आणि प्रत्येक इमेजचा आकार 2 MBपेक्षा जास्त नसेल याची दक्षता घ्यायची आहे. आता प्रत्यक्षात मतदार म्हणून अर्ज नोंदणीची ऑनलाईन प्रक्रिया आपण समजून घेऊया. या ऑनलाईन नोंदणीसाठी NVSP आणि व्होटर पोर्टल अशी दोन संकेतस्थळं तसंच व्होटर हेल्पलाईन ॲप हे मोबाईल ॲपही उपलब्ध आहे. मात्र आपण या व्हिडिओत NVSP या संकेतस्थळाचा वापर करून मतदार म्हणून अर्ज नोंदणीची ऑनलाईन प्रक्रिया कशी करतात ते पाहणार आहोत. त्यासाठी आपण आमच्या nvsp.in या संकेतस्थळाला भेट द्या. हे संकेतस्थळ तुमच्या सेवेसाठीच आहे, म्हणूनच तर त्याचं नाव आहे राष्ट्रीय मतदाता सेवा पोर्टल. या संकेतस्थळावरून तुम्ही नवमतदार म्हणून नोंदणी तर करूच शकता, त्याशिवाय मतदार म्हणून निवडणूक आयोगानं दिलेल्या अनेक सेवांचाही लाभ घेऊ शकता. त्या सेवा कोणत्या आहेत हे या संकेतस्थळाच्या पहिल्याच पानावर आपल्याला पाहता येईल. याच सेवांपैकी एक आहे ती नवमतदार म्हणून आपण स्वतःच्या नोंदणीचा अर्ज दाखल करायची सेवा.
यासाठी आपल्याला या संकेतस्थळावर स्वतःचं खातं तयार करून लॉग इन करावं लागेल. हे सुद्धा सोपं आहे. संकेतस्थळावर डाव्या बाजूला तळाशी लॉग इन किंवा रजिस्टर असा पर्याय दिसतो, त्यावर क्लिक करा. आता लॉग इन करायचं पान दिसू लागेल. तुम्ही याआधीच तुमचं खातं तयार केलं असेल तर ते वापरून लॉग इन करता येईल. पण जर का असं खातं तयार केलेलं नसेल तर तुम्ही अगदी याच क्षणाला तुमचं खातं तयार करू शकता. त्यासाठी इथे तळाला दिसत असलेल्या Don't have account, register as new user या पर्यायावर क्लिक करा. मग पुन्हा एक नवं पान तुमच्या समोर येईल. इथे तुम्ही तुमचा मोबाईल क्रमांक वापरून स्वतःचं नवं खातं तयार करू शकता. त्यासाठी इथे मोबाईल नंबर लिहिलेल्या रकान्यात आपला मोबाईल क्रमांक लिहा. त्यानंतर त्याच्याच खाली दिलेला कॅप्चा समोरच्या रकान्यात व्यवस्थित भरा. यानंतर सेंड OTP या पर्यायावर क्लिक करा. आता पुढच्या क्षणाला तुम्ही दिलेल्या मोबाईल क्रमांकावर तुम्हाला OTP क्रमांक येईल. तो पाठवला असल्याचा संदेशही तुम्हाला स्क्रीनवर दिसेल आणि सोबतच एंटर OTP हा नवा रकाना आणि व्हेरीफाय हे नवं बटण तुम्हाला दिसू लागेल. तुम्हाला आलेला OTP क्रमांक एंटर OTP या पर्यायासमोरच्या रकान्यात लिहा आणि व्हेरीफाय या बटनावर क्लिक करा. आता तुम्हाला मोबाईल नंबर व्हेरीफाईड असा मेसेज स्क्रीनवर दिसू लागेल. यानंतर पुढे दिसत असलेला तपशील आपल्याला भरायचा आहे. इथे तुम्हाला I have EPIC number आणि I don't have EPIC number असे दोन पर्याय दिसतील. त्यापैकी एक निवडायचा आहे. आपण पहिल्यांदाच नोंदणी करत असल्यानं आपल्याकडे एपिक नंबर नाही, म्हणून आपण I don't have EPIC number हा पर्याय निवडतोय. मग तुम्हाला तुमचं स्वतःचं पहिलं नाव, आडनाव आणि ईमेल ID ही माहिती त्या त्या रकान्यांमध्ये भरायची आहे. त्यानंतर तुम्हाला हे खातं वापरण्यासाठीचा पासवर्ड तयार करायचा आहे. इथे पानाच्या तळाशी दिलेल्या सूचनांप्रमाणे आपला पासवर्ड किमान सहा अक्षरांचा हवा. त्यात 0 ते 9 पैकी किमान एक अंक हवा. त्यात किमान एक स्पेशल कॅरेक्टर, म्हणजे स्टार म्हणा किंवा @@ म्हणा, असं स्पेशल कॅरेक्टर हवं आणि किमान एक अक्षर कॅपिटल लेटरमध्ये हवं. अशा रीतीनं पासवर्ड तयार करून तुम्हाला तो पासवर्ड आणि कन्फर्म पासवर्ड या दोन्ही ठिकाणी लिहायचा आहे आणि मग रजिस्टर या बटनावर क्लिक करायचं आहे. ही प्रक्रिया पूर्ण केली की तुम्हाला "You are registered successfully" असा मेसेज दिसू लागेल. आता तुमचं खातं तयार झालंय. आता तुम्हाला पुन्हा लॉग इन करायचं पान दिसू लागेल. तुम्ही नुकतंच तयार केलेलं खातं वापरूनच आता लॉग इन करायचं आहे. युजर नेम म्हणून तुम्ही दिलेला मोबाईल क्रमांक लिहा. त्यानंतर पासवर्ड आणि कॅप्चा हा तपशील योग्य रीतीनं भरा आणि लॉग इनच्या बटनावर क्लिक करा. आता तुम्ही लॉग इन केलेलं असल्यानं या संकेतस्थळावर डाव्या बाजूला जे पर्याय दिसत आहेत ते आपण प्रत्यक्षात वापरू शकणार आहोत. त्यातलाच एक पर्याय आहे नवा मतदार म्हणून नोंदणी करण्यासाठीचा, म्हणजेच फ्रेश इन्क्लुजन किंवा एनरोलमेंट असा.
त्यावर क्लिक करा. एक नवं पान समोर येईल. इथे तुम्ही भारतात राहता की नाही याचा तपशील द्यायचा आहे. इथे आपण भारताचे भारतात राहणारे नागरिक आहोत असं गृहीत धरून I reside in India हा पर्याय निवडत आहोत. मग त्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला तुमचं राज्य निवडायचं आहे. आपलं राज्य आपण इथे दिलेल्या ड्रॉपडाऊन लिस्टमधून निवडू शकता. हा तपशील भरला की मग पानाच्या उजव्या तळाशी असलेलं नेक्स्ट हे बटण दाबा. आता समोर आलेल्या नव्या पानाच्या वरच्या बाजूला पाहिलं तर तुम्हाला जाणवेल की इथून खऱ्या अर्थानं नाव नोंदणीच्या प्रक्रियेला सुरुवात होते. यापुढे एकूण सात टप्प्यामध्ये आपल्याला ही माहिती भरायची आहे. त्यातला हा पहिला टप्पा आहे, तो तुमच्या पत्त्याविषयीचा तपशिलाचा. या पानावर तपशील भरायला सुरुवात करताना तुम्हाला सुरुवातीलाच तुमचं विधानसभा क्षेत्र निवडायचं आहे. ते तुम्हाला इथं दिलेल्या ड्रॉपडाऊन लिस्टमधून निवडता येईल. त्यानंतर तुम्ही या आधी दिल्याप्रमाणे तुमचं राज्य इथे आधीच निवडलेलं दिसेल. मग त्याखाली तुम्हाला तुमचा पत्ता भरायचा आहे. इथे एक काळजी घ्या, पत्त्याचा पुरावा म्हणून तुम्ही जो दस्तऐवज जोडणार आहात त्यानुसारच इथे पत्ता भरा. जिल्हा, खोली क्रमांक, रस्ता, शहर, गावाचं नाव, तुमच्या पत्त्याच्या ठिकाणाचं टपाल कार्यालय, पिनकोड क्रमांक, हा सगळा तपशील इंग्रजीत व्यवस्थित भरा. हा तपशील भरून झाला की त्याच्या समोरच आपल्याला तो आपल्या भाषेत म्हणजे देवनागरी मराठीत दिसू लागेल. तो बरोबर आहे की नाही हे एकदा तपासून घ्या. या तपशिलात काही चुकीचं दिसत असेल तर तुम्ही ती चूक इथे दुरुस्त करू शकता. त्यासाठी प्रत्येक रकान्यासमोर दिसत असलेल्या कीबोर्डच्या खुणेवर क्लिक करा. मग तुमच्यासमोर युनिकोड मराठीसाठीचा इन्स्क्रिप्ट कीबोर्ड दिसू लागेल. त्याचा वापर करून तुम्ही तपशिलात सुधारणा करून घ्या. यानंतर मग खाली दिलेल्या तारखेच्या पर्यायातून आजची तारीख निवडा. पुढे पानावर खाली आलात की अपलोड डॉक्युमेंट हा पर्याय दिसेल. इथे तुमच्याकडे तुम्ही दिलेल्या पत्त्याच्या पुराव्याचा दस्तऐवज अपलोड करायचा आहे. त्यासाठी तुम्ही कोणकोणते दस्तऐवज देऊ शकता हे या व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपण पाहिलंय. तुम्ही कोणता दस्तऐवज देणार आहात हे तुम्हाला उजव्या बाजूला दिलेल्या ड्रॉपडाऊन लिस्टमध्ये दिसत असलेल्या वेगवेगळ्या पर्यायांमधून निवडायचं आहे. आपण इथे इंडियन पासपोर्ट हा पर्याय निवडलाय. आता निवडलेल्या पर्यायाचा दस्तऐवज अपलोड करण्यासाठी चूज फाईल या बटनावर क्लिक करा आणि तुम्ही तो दस्तऐवज कम्प्युटरमध्ये जिथे सेव्ह करून ठेवलाय तिथून निवडून अपलोड करा. तो अपलोड झाला की तुम्हाला इथं छोट्या चित्राच्या स्वरूपात दिसू लागेल. इथे खाली Enter family EPIC number if applicable असा पर्याय दिसतोय. इथे तुम्हाला तुमच्या कुटुंबातल्या कोणत्याही एका सदस्याचा किंवा शेजारच्या व्यक्तीचा एपिक नंबर द्यायचा आहे. हा एपिक नंबर मतदार ओळखपत्रात असतो. या क्रमांकात पहिली तीन अक्षरं इंग्रजी अल्फाबेट असतात, त्यानंतर 7 अंकांचा समावेश असतो. हा क्रमांक देणं यासाठी गरजेचं आहे, कारण त्यामुळे तुमच्या नावाचा प्रत्यक्ष मतदार यादीत समावेश करताना ते तुमच्या कुटुंबाच्या किंवा शेजारच्या व्यक्तींच्या यादीतच समाविष्ट करणं सोपं होतं. हा तपशील भरून झाला की पानाच्या तळाला नेक्स्ट या बटनावर क्लिक करा.
आता समोर दिसत असलेल्या नव्या पानावर तुम्हाला तुमच्या जन्मतारखेचा तपशील द्यायचा आहे. इथं दिसत असलेल्या चार रकान्यांपैकी क्रमानं पहिल्या रकान्यात तारीख, महिना आणि वर्ष या स्वरूपात तुम्हाला तुमची जन्मतारीख भरायची आहे. दुसऱ्या रकान्यात तुमचं जन्मगाव किंवा जन्माचं शहर, तिसऱ्या रकान्यात राज्य आणि चौथ्या रकान्यात जिल्ह्याचं नाव लिहायचं आहे. हा तपशील भरून झाला की तुम्हाला तुमच्या जन्मतारखेच्या पुराव्याचा दस्तऐवज द्यायचा आहे. त्यासाठी तुम्ही कोणकोणते दस्तऐवज देऊ शकता हे या व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपण पाहिलंय. तुम्ही कोणता दस्तऐवज देणार आहात हे तुम्हाला उजव्या बाजूला दिलेल्या ड्रॉपडाऊन लिस्टमध्ये दिसत असलेल्या वेगवेगळ्या पर्यायांमधून निवडायचं आहे. आपण इथे इंडियन पासपोर्ट हा पर्याय निवडलाय. तो देण्यासाठी चूज फाईल या बटनावर क्लिक करा आणि तुम्ही तो दस्तऐवज कम्प्युटरमध्ये जिथे सेव्ह करून ठेवलाय तिथून निवडून अपलोड करा. तो अपलोड झाला की तुम्हाला इथे छोट्या चित्राच्या स्वरूपात दिसू लागेल. आता तुम्ही जर 18 ते 21 वर्ष या वयोगटातले असाल, पण तुमच्याकडे वयाचा कोणताच पुरावा नसेल, तर आपण या व्हिडिओच्या सुरुवातीला जोडपत्र 2 आणि 3 बाबत जी माहिती दिली आहे त्यानुसार जोडपत्र 2 हा दस्तावेज तुम्ही वयाचा पुरावा म्हणून देऊ शकता. इथे आणखी एक दस्तऐवज द्यायचा आहे, तो म्हणजे एज डिक्लरेशनचा. तो काय आणि कसा भरायचा याबद्दल आपण व्हिडिओच्या सुरुवातीलाच बोललो आहोत. त्यानुसार हा अर्ज तुम्ही इथे खाली दिसत असलेल्या डाउनलोड एज डिक्लरेशन फॉर्म या पर्यायावर क्लिक करून डाउनलोड करून त्याची प्रिंट काढून भरू शकता किंवा व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितल्याप्रमाणे अर्जाचा नमुना हातानं लिहून त्यातही तपशील भरून त्याचं छायाचित्रही इथे अपलोड करू शकता. अर्थात जर 21 वर्षा वयापेक्षा जास्त वयाचे असाल तरच हा पर्याय दिसतो, मात्र 18 ते 21 वयोगटासाठी हा पर्याय दिसत नाही. याचाच अर्थ असा की तुम्ही 21 वर्षापेक्षा जास्त वयाचे असाल तरच तुम्हाला हे जोडपत्र अपलोड करावं लागतं. तो अपलोड करण्यासाठी चूज फाईल या बटनावर क्लिक करा आणि कम्प्युटरमध्ये जिथे हे डॉक्युमेंट सेव्ह करून ठेवलंय तिथून निवडून ते अपलोड करा. तो अपलोड झाला की तुम्हाला इथे छोट्या चित्राच्या स्वरूपात दिसू लागेल. हे झालं की पुन्हा नेक्स्टच्या बटनावर क्लिक करा. आता जे नवं पान दिसतंय ते आहे वैयक्तिक तपशिलाचं. याच्या पहिल्या भागात आपल्याला समोर तीन रकाने दिसतायत. त्यात क्रमानं आधी पहिल्या रकान्यात तुमचं नाव आणि मग दुसऱ्या रकान्यात तुमचं आडनाव लिहा. इथेही हा सगळा तपशील बाजूला देवनागरी लिपीत मराठी भाषेत दिसू लागेल. तो काळजीपूर्वक तपासून घ्या. त्यात काही दुरुस्त्या असतील तर इथेच करून घ्या, कारण हाच तपशील तुमच्या मतदार ओळखपत्रावर दिसणार आहे. मग तिसऱ्या रकान्यात तुमचं लिंग निवडा. ते तुम्हाला ड्रॉपडाऊन लिस्टमधनं निवडता येईल.
या पानाच्याच पुढच्या भागात तुम्हाला तुमचे वडील, आई किंवा पती यांपैकी एकाचा तपशील द्यायचा आहे. इथं दिसत असलेल्या तीन रकान्यांपैकी क्रमानं पहिल्या रकान्यात तुम्हाला ज्यांचा तपशील द्यायचा आहे त्यांच्यासोबतचं तुमचं नातं काय आहे हे नमूद करायचं आहे. ते तुम्हाला ड्रॉपडाऊन लिस्टमधनं निवडता येईल. मग दुसऱ्या रकान्यात त्यांचं नाव आणि त्यापुढच्या शेवटच्या रकान्यात त्यांचं आडनाव लिहायचं आहे. इथेही हा सगळा तपशील बाजूला देवनागरी लिपीत मराठी भाषेत दिसेल. तो काळजीपूर्वक तपासून घ्या. त्यात काही दुरुस्त्या असतील तर इथेच करून घ्या. या पानावरचा शेवटचा भाग म्हणजे तुमचं छायाचित्र अपलोड करायचा. त्यासाठी तुम्हाला अपलोड फोटो हा पर्याय निवडायचा आहे. मग एक नवी विंडो समोर दिसेल. इथे तुम्ही जो फोटो देणार आहात तो अर्जासाठीच्या सुयोग्य आकारात क्रॉप करायला सांगितलं जाईल. त्यासाठीच्या सगळ्या सूचना तुम्हाला दिसतील. सूचना वाचून झाल्या की क्लोज या बटनावर क्लिक करा. मग चूज फाईलचं बटन दिसू लागेल. त्यावर क्लिक करा आणि तुम्ही कम्प्युटरमध्ये सेव्ह केलेला फोटो अपलोड करा. आता तुम्हाला फोटो क्रॉप करण्यासाठी सुचवलं जाईल. फोटो योग्य तऱ्हेनं क्रॉप केलात की पानाच्या तळाशी डाव्या बाजूला गेट प्रिव्ह्यू असा पर्याय दिसू लागेल. त्यावर क्लिक करा. आता क्रॉप केलेला फोटो दिसू लागेल. त्यानंतर सेव्ह या बटनाला क्लिक करा. तुमचा फोटो अपलोड झाला आहे. हे झालं की आता नेक्स्ट या बटनावर क्लिक करा. आता दिसत असलेल्या नव्या पानावर आपल्याला काही अतिरिक्त माहिती द्यावी लागेल. त्याचा पहिला भाग आहे दिव्यांगत्वाच्या तपशिलाबद्दलचा. जर तुम्ही दिव्यांग असाल तर तुमचं दिव्यांगत्व कोणत्या स्वरूपाचं आहे ते तुम्हाला इथे दिलेल्या पर्यायांमधून निवडायचं आहे. तुम्हाला हवा असलेला पर्याय दिसत नसेल तर इथे अदर असा जो पर्याय दिसतोय त्याच्या समोरच्या रकान्यात तुम्हाला तुमच्या दिव्यांगत्वाच्या स्वरूपाचा तपशील द्यायचा आहे. इथे एक लक्षात घ्या, तुम्ही दिव्यांग असाल तर हा तपशील भरणं अत्यंत गरजेचं आहे, कारण त्यामुळेच तुम्हाला भारत निवडणूक आयोगाच्या वतीनं दिव्यांग मतदारांसाठीच्या पोस्टल मतदान म्हणजेच टपालानं करायच्या मतदानासाठीची मतपत्रिका सुविधा उपलब्ध करून देणं आणि यासोबतच आयोगाच्या वतीनं मतदानाच्या दिवशी दिव्यांग मतदारांकरता वाहन व्यवस्था, व्हीलचेअरची व्यवस्था यासह वेळोवेळी दिल्या जाणाऱ्या इतर सेवा सुविधा उपलब्ध करून देणं शक्य आणि सुलभ होतं. त्यानंतर पुढच्या भागात तुम्हाला दोन स्वतंत्र रकान्यांमध्ये क्रमानं आधी तुमचा ईमेल आयडी आणि नंतरच्या रकान्यात मोबाईल क्रमांक द्यायचा आहे. हा तपशील भरून पुन्हा नेक्स्ट या बटनावर क्लिक करा. आता जे नवं पान दिसतंय ते एक प्रकारच्या प्रतिज्ञापत्राचं पान आहे. इथे तुम्ही मतदार म्हणून स्वतःची नोंदणी करण्यासाठी याआधी अर्ज केला नसल्याबद्दल आणि मतदार म्हणून कोणत्याही मतदारसंघात तुमची आधी नोंदणी झाली नसल्याबद्दल सांगत आहात. तसं असेल तर तुम्हाला या पानावर जो ठिकाणाचा रकाना दिसतोय तो भरायचा आहे. तारखेचा रकाना आपोआपच भरलेला असणार आहे. हे झालं की पुन्हा नेक्स्ट या बटनावर क्लिक करा. आता तुमच्यासमोर तुम्ही आत्तापर्यंत भरलेल्या माहितीच्या आधारे ऑनलाईन स्वरूपात तयार झालेला अर्ज दिसू लागेल. हा अर्ज म्हणजे भारत निवडणूक आयोगाचा अर्ज क्रमांक 6.
अर्जाच्या वरच्या बाजूला प्रिंटचं बटण दिसतंय, तर तळाला हा अर्ज सबमिट करण्यासाठीचं बटण आहे. तुम्ही याची प्रिंट काढू शकता किंवा तो PDF स्वरूपातही सेव्ह करू शकता. त्यासाठी प्रिंटचं बटण दाबावं लागेल. लक्षात घ्या, तुम्ही प्रिंटचं बटण दाबलत की अर्ज सबमिट म्हणजे दाखल करायची प्रक्रियाही आपोआप घडून येते. इथे आपण तो PDF स्वरूपात सेव्ह करून ठेवतोय. तो सेव्ह करताच अर्ज आपोआप दाखलही होतो. अशा रीतीनं अर्ज दाखल झाला की मग या अर्जासाठीचा संदर्भ क्रमांक असलेला संदेश तुम्हाला दिसू लागेल. हा संदर्भ क्रमांक तुम्हाला तुमच्या रजिस्टर केलेल्या मोबाईल क्रमांकावरही लगेचच प्राप्त होतो. हाच संदर्भ क्रमांक वापरून तुम्ही तुमच्या अर्जाची स्थितीगती जाणून घेऊ शकता. त्यामुळेच त्याची व्यवस्थित नोंद करून ठेवा. यासाठीचा पर्याय आपल्याला संकेतस्थळाच्या पहिल्याच पानावर उपलब्ध असलेला दिसेल. त्यासाठी संकेतस्थळावरच्या ट्रॅक ॲप्लिकेशन स्टेटस या पर्यायावर क्लिक केलं की तुम्ही समोर येणाऱ्या नव्या पानावर आपला संदर्भ क्रमांक टाकून अर्जाची स्थितीगती जाणून घेऊ शकता. तुमचा ऑनलाईन अर्ज दाखल झाल्यावर तुमची मतदार म्हणून नोंदणी होण्याची संपूर्ण प्रक्रिया 15 ते 45 दिवसांमध्ये पूर्ण होते. यानंतर आपण आपल्या संकेतस्थळाच्या पहिल्या पानावर जो ई-एपिक डाउनलोड हा पर्याय दिसतोय, त्याचा वापर करून आपलं ई-एपिक म्हणजेच मतदार छायाचित्र ओळखपत्र डाउनलोड करून घेऊ शकतो. पाहिलं, स्वतःची मतदार म्हणून नोंदणी करून घ्यायची ऑनलाईन प्रक्रिया किती सोपी आहे ते. लक्षात घ्या, ही अवघ्या काही मिनिटांची प्रक्रिया म्हणजे आपली लोकशाही अधिक सुदृढ करण्याकरता स्वतःचा सक्रिय सहभाग देण्याच्या दृष्टीनं आपण टाकलेलं महत्त्वाचं पाऊल असणार आहे. धन्यवाद. मुख्य निवडणूक अधिकारी, महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे जनहितार्थ प्रसारित.